नमस्कार मंडळी, पुणे ते तिरुपती या सिरीजमधल्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. मागच्या भागात आपण बघितलं की आम्ही पुण्याहून सोलापूर मार्गे चित्रदुर्गला आलो, तुमकूरला रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही दाबसपेठ मार्गे कोलार आणि कोलारवरनं तिरुपतीला पोचलो. काल आम्ही बुलढाणा अर्बन बँकेच्या या भक्तनिवासात मुक्काम केला आहे आणि याच्या बुकिंग संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आपल्याला जर का तिरुपतीला यायचं असेल तर आपल्याला आपल्या जवळच्या कोणत्याही बुलढाणा अर्बन बँकेच्या शाखेत जायचं आहे. आपण तिरुपतीला ज्या तारखेला येणार आहोत ती तारीख सांगायची आहे. त्या तारखेला जर या भक्तनिवासात जागा उपलब्ध असेल तर ते आपल्याला सांगतात आणि मग आपल्याला ज्या प्रकारची खोली हवी आहे, AC non AC, त्याचे शुल्क भरायचे आणि मग पावती घ्यायची आणि इथं आल्यावरती पावती दाखवायची. बुलढाणा भक्तनिवासात आम्ही थोडा वेळ थांबल्यानंतर बाहेर पडलो. ती थोडी खरेदी होती, आमच्या मित्रांना काही खरेदी करायची होती. ती खरेदी करण्यासाठी आम्ही तिरुपतीमध्ये आलो. आणि आता हे सगळे येतील खरेदी करून. बघा कशी खरेदी झाली आहे सगळ्यांची. रात्री 8च्या सुमारास आमच्या बुलढाणा अर्बन बँकेच्या भक्तनिवासात खाली एक प्रसादालय, इथं महाराष्ट्रीयन पद्धतीचं अप्रतिम असं आपल्याला जेवण मिळतं 165 रुपयात. आम्ही सर्वांनी इथं जेवण केलं आणि मग इथून आता आवरून आम्ही वरती तिरुमलाला जातोय श्री बालाजीचं दर्शन घेण्यासाठी. त्यामुळे आता आपली भेट होईल ती आमचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या आवारात. गोविंदा. मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आता श्री बालाजीचं दर्शन घेऊन मी बाहेर आलोय. आता मी जातोय प्रसादाचे लाडू आणण्यासाठी. अतुल दादा आणि आमचे सहकारी पुढे गेलेले आहेत. दर्शन घेऊन जेव्हा आपण बाहेर येतो, डाव्या हाताला ही जी पाऊलवाट आहे इथून आपण पुढे जातो आणि उजव्या हाताला आपल्याला एक इमारत दिसते. यामध्ये प्रसादाच्या लाडूंचं वाटप होतं. हे असे लाडू काउंटर्स आहेत इथं, 2 मजले वरती, म्हणजे इथं पण आहे, वरती पण आहे, खाली पण आहे. किती वाजलेत बघा, रात्रीचे 11:45 आणि ही प्रसादाचे लाडू घेण्यासाठीची गर्दी आहे. 2 मजली इमारत, शेकडो काउंटर्स आणि हजारो भाविक प्रसाद घेण्यासाठी इथं 24 तास गर्दी असते. या इतक्या गर्दीत आमचे अतुलदादा आणि सहकारी तर मला काही दिसले नाहीत, म्हणून मी इथनं पुन्हा बाहेर पडलो.
आपण प्रसादाचे लाडू घेऊन बाहेर येतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला आपला सुंदर असा तलाव पाहायला मिळतो. मित्रांनो, हे पवित्र स्थान आहे जिथं साक्षात भगवान विष्णूने आपल्या पत्नीसोबत स्नान केलं होतं. अशा या पवित्र तळ्याला पुष्करणी तलाव म्हणतात. खूप सुंदर असं दर्शन झालंय 2025 मध्ये बालाजी देवाचं. आणि आता प्रसाद वगैरे घेतलेला आहे, लाडू घेतलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय ते बुलढाणा भक्तनिवास तिथं जाण्यासाठी. गोविंदा झालं, मिळालं,
सगळा प्रसाद मिळाला.
धन्यवाद. प्रसाद घेऊन बाहेर आलो आणि आता वाटेत आमच्या मित्रांना थोडीफार काय खरेदी करायची होती ती खरेदी केली आणि मग इथून आमची गाडी जिथं लावली आहे तिथं जाण्यासाठी आम्ही निघालो.
ते बॅरिगेटला असं वळसा घालून इथून आत जायचं. ह्या लाईनीतून सगळं इथं लाईन वर लागते याची.
कशाची? रूमची का?
रूमची 50 रुपये आणि 100 रुपयाच्या रूमची.
त्याच्यासाठी इथं यायचं.
1000 रुपये पण इथं मग तिथं लिहिलेलं असतं, त्याला सांगायचं 1000 रुपयाला दोन दे. मग इथं देतात, मग ते एक इथं देतात, एक तिकडे देतात.
अच्छा. मित्रांनो, एव्हाना 12 सव्वा 12 वाजले होते रात्रीचे आणि आता थोडीफार जी काय खरेदी करायची होती ती करत आम्ही बाहेर पडलो. पण ही एक मोठी चूक आमच्याकडनं झाली होती, ही पुढं आम्हाला बाहेर आल्यावरतीच कळालं. मंडळी, तुम्हाला एक नवीन माहिती देतोय. हा समोरचा फलक वाचा. आत्ता रात्रीचे 1 वाजलेत, 1:30 वाजलाय म्हणजे आता. आता हे सांगण्याचं, हे दाखवायचं कारण असं आहे की तिरुपतीमध्ये जर आपण रात्री 12 नंतर जर असाल, म्हणजे बालाजीचं दर्शन घेऊन आपल्याला मंदिरातनं बाहेर येईपर्यंत 12 वाजले असतील, तर आपल्याला 3 वाजेपर्यंत वरतीच म्हणजे तिरुमलामध्येच थांबायला लागतं. कारण रात्री 12 ते 3 या वेळेत यांनी घाट रस्ता बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी या अशा, हे बघा, हे सगळे त्यांनी रस्ते बंद केलेत सगळीकडनं, म्हणजे तिरुपतीकडे जाणारे म्हणजे खाली जाणारे सर्व रस्ते त्यांनी बंद केलेत. आणि ज्या बिचाऱ्या लोकांना माहीत नाही आहे, बघा समोर गाड्या दिसतात बघा तुम्हाला, ही रांग दिसते काय बघा, या अशा शेकडो गाड्या इथं भाविक ताटकळत बसलेत गाड्यांमध्ये. म्हणजे पुढचे 3 तास 12 ते 3 गाड्यांमध्येच बसून राहणार आहेत. याची कोणती पूर्वसूचना दिलेली नाही. आत्ताचा मी जो फलक आपल्याला दाखवला आहे त्याच्यावरती पण बघा वेळ अशी लिहिलेली नाही त्यांनी.
तर हे थोडं इथल्या मंदिर समितीनं, संस्थानानं याचा विचार करायला पाहिजे. कुठेही त्यांनी सूचना दिली नाही. 12 नंतर हे बॅरिकेड लावले, बंद केले रस्ते आणि 12 नंतर मंदिरातनं दर्शन घेऊन खाली तिरुपतीकडे जाणाऱ्या भाविकांना याची कल्पनाच नाही आहे. आणि इथं वाटेत आल्यावरती त्यांना हे समजलं आहे. हा तिरुपतीकडे जाणारा रस्ता, तेव्हा तिथे लिहिलं आहे त्यांनी वे टू तिरुपती. किती गाड्या आहेत बघा. असे लोक गाड्यांमध्ये काही इथं झोपलेले आहेत असे, आणि 3 तास गाडीत कोण बसून राहणार ना. मित्रांनो, ही माहिती देण्यामागचा एकच उद्देश आहे की आपण जर आमच्यासारखेच तिरुपतीमध्ये मुक्काम करून वरती तिरुमलाला दर्शनासाठी रात्री जर येणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री 12 नंतर दर्शन घेतल्यावरती थांबू नये. रात्री 12च्या आत घाट उतरायचा प्रयत्न करा. गारठा जसा वाढला आम्ही गाडीत बसायचा निर्णय घेतला. ज्यांना गाडीत झोप लागणं शक्य होतं त्यांनी झोपायचा प्रयत्न केला. 3:15च्या सुमारास घाट खुला करण्यात आला, वाहतूक खुली करण्यात आली आणि मग आम्ही तिरुपतीमध्ये सकाळी 4:15ला पोहोचलो. Mister Dhankude, how are you?
I am fine.
And where are you going today? You are going to?
We are going.
Ha, we are going. Ha,
We are going Kalahasti.
Kalahasti, okay. And first Padmavati Mata darshan. Okay. ही अशी आमची रूम बुलढाणा अर्बनमधली आवरून झालेलं आहे.
ते ओरियनच्या तिथंच बाहेर लावायची.
बुलढाणा अर्बन भक्त निवासातून निघेपर्यंत 9:45 वाजले होते. आम्ही ब्रेकफास्ट केला नव्हता म्हणून वाटेत एक ओरियन नावाचं हॉटेल आहे, तिथं ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो.
कडक, बाकी नॉर्मल डोसा. दो कडक. तुम्हाला कडकच आहे का? नाही.
व्यवस्थित असा भरपेट ब्रेकफास्ट केला, चहा घेतला, कॉफी घेतली आणि मग इथून बाहेर पडलो. गोविंदा गोविंदा. मंडळी, समोर दिसतोय तो तिरुमल्लाचा घाट. देवाचं दर्शन काल रात्री खूप सुंदर असं घेतलंय आणि आता आम्ही इथून पद्मावती मातेचं जे मंदिर आहे, हा समोर जो फ्लायओव्हर दिसतोय आपल्याला, त्या फ्लायओव्हरवरनं आपण पद्मावती माता मंदिराकडे जाणार आहे आता. तिरुपती शहरातल्या या मोठ्या फ्लायओव्हरमुळं आता पद्मावती माता मंदिराकडे जाण्याचा आपला मार्ग खूप सुकर झालेला आहे. पूर्वी तिरुपतीमधून पद्मावती माता मंदिराकडे जाईपर्यंत बराच वेळ लागत असे. आता या फ्लायओव्हरमुळं आपण तिरुपती शहरातलं बरंच ट्रॅफिक ओलांडून थेट मंदिराच्या आवारात पोचतो. पद्मावती मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे.
आणि अशा पद्धतीनं सुंदर पद्धतीनं देवीचं आज शुक्रवारच्या दिवशी दर्शन घेऊन आता आपण निघालोय कालहस्तीच्या दिशेनं जाण्यासाठी.
येथून 45 किलोमीटर कालहस्ती आहे.
ओके, कसलं मंदिर आहे आणि ते कालहस्ती?
45.
कालहस्ती हे शंकराचं मंदिर आहे. तिथे भारतात राहू आणि केतूची फक्त पूजा केली जाते.
काल असती, काल असती.
मोबाईल बाजूला ठेव रे तो.
त्याच्या भाषेत का?
नाही, स्विच ऑफ होता ना बराच वेळ, मेसेज येतात महत्वाचे. ते सरळ सरळ आता सरळ गेल्यानंतर मद्रास हायवे लागल, तिथनं एक चेन्नई.
सरळ जायचं ना आपल्याला. चर्चा चालली हो.
काय म्हणणं आहे तुमचं?
नॉनसेन्स. मोबाईल खेळताय.
करेक्ट.
Sorry sorry sorry.
बघू तिथं काय परिस्थिती आहे.
परिस्थिती बघायला जायला 2 तास लागतील.
कुठं
नाही नाही, ऐका ना,
हो मग
2
परिस्थिती काय
कालहस्तीला जाऊन आले ना सगळे.
तास कशाला?
काल सगळ्यांचं काल हस्ती झालेलं आहे.
जाऊन आलोय हो.
मग जाऊ दे आता. मग मी काय म्हणतो, इथून डायरेक्ट श्रीशैल्यम टाका.
श्रीशैल्यमला चला आपलं. हा हा, चला श्रीशैल्यम टाक, चल
टाका आपले.
चला श्रीशैल्यम टाका.
परिस्थितीचा आढावा घ्या पहिला.
नाही नाही, आढावा काय घ्या तिथं ज्या A Pundalik
हा, ऑन the way आपण.
हा.
ए दशरथ, ऑन the way माहिती आहे सगळ्यांना, तू नवीन काय सांगत नाही.
हा हा, मग हा, मग
11:45 वाजले तिथं काल हस्तीपर्यंत 2 होतील आणि परत आपल्याला 400 किलोमीटर जायचंय आणि ते जंगलातनं जायचंय.
हा,
हा मग
दोन दोन तास लागणार.
2 तास, मग 45 किलोमीटर नंतर बारीक रस्ता आहे आणि तिथं ते मंदिर लय प्रचंड मोठं आहे, आपण गेलेलो नाही का तेव्हा?
गेलोय मी 2-4 वेळा.
हा, मग बस झालं की. मग
काल हस्ती 20 आहे ना?
क्या रे? है क्या नहीं?
अब क्या होगा? अब क्या होगा?
हाँ, देखेंगे अगले बरस.
अगले बरस.
हाँ, हमारे हाथ में स्टेयरिंग आएंगे फिर. हाँ.
चुन चुन के मारूंगा.
हाँ, चुन चुन के मारूंगा फिर.
इसकटून सांगेन मी.
इसकडून सांगू का?
श्रीशैल्यम कुठेही लिहिलेलं नाहीये.
गुट्टी.
कडप्पा कडप्पा.
कडाप्पा आहे, कडाप्पा. बघ ना काय आहे का त्याच्यात तुझ्याकडं?
केक.
हा, ते केक दे आता.
चहा पिऊ ना?
नाही नाही, चहा पिऊन मग केक खाऊ ना.
हा, मग तेच ना मग.
काफी काफी.
आपलं केक खाऊन चहा पिऊ.
पोरुमम्मीला गावातनं चाललो आपण आता. पोरुमम्मीला. रामेश्वरम गाव आहे हे, रामेश्वरम.
अरे पण कशाला यायचं एवढं झोपायचं? हा?
रोज बसतो का? थोडं थांबवतो पाणी माझ्या तोंडात.
फार असं.
कोंडले खायला काय रे? कोंडले खायला
काय पाहिजे?
काय?
भाकरवडी.
बाकरवडी.
आधी दोन तीन.
आत्ताशी श्रीशैल्यम दिसते बघा, 108 किलोमीटर. चला, बेस्टावारी पेटा. असं पाटील करू.
Don't disturb me.
What Patil you telling in English?
English.
Nonsense.
Nonsense. Patil इंग्रजी बोलतात.
गावरान इंग्रजी.
English is a funny language.
ते कसली हे शेती?
हा, हे इकडे इकडे
तंबाखू आहे, तंबाखू.
हो का?
बघा, ही जी डाव्या साईडला दिसत आहेत ना हिरवे फुलं आलेली, it is all tobacco.
हां.
नाही जायचं आपल्याला, परवा जायचं.
आपण उद्या नाही जायचं, परवा जाणार. उद्या मुक्काम आहे आपलं. मिस्टर पाटील,
आडोग्या वळायचंय.
कोणत्या बाजूला अतुल दादा? थांबा.
बाळासाहेबांच्या बद्दल बघा.
हे बघा, समोर 74 लिहिले डावीकडं, श्रीशैल्यम.
श्रीशैल्यम Left turn.
म्हणजे एक्झिट सर्व्हिस रोडला घ्यायचं आहे म्हणजे.
इकडं गुंटूर आहे.
इथं लेफ्ट घ्यायचं बघा.
आणि इथनं लेफ्ट असेल ना?
ती छोटा रस्ता दाखवत असते ती.
हा, नाही नाही, थांबा जरा इथं.
त्याला विचारू का?
इथून आहे ना, दाखवतो की.
विचारावं लागेल कन्फ्युज करू.
पोलीस आहे ना तिथं.
हां, त्याला विचार.
हे काय इथे लेफ्ट मोठाच रस्ता आहे, स्टेट हायवे.
नाही, विचारू.
हा, इकडे आहे.
इथं गुगल जरा गंडवतोय.
विचारू
2 मिनटं याच्यापाशी थांब.
याला विचारा पोलिसाला.
देवराजू गट्टू शाखा आहे ही.
हो हा,
पण मागाशी त्याचा जो पहिला बोर्ड होता ना, तो पूर्ण लेफ्ट दाखवला होता, बरोबर आहे ना?
या बाजूला. हा,
नाही का आता हे करणं.
गावातला रोड आहे.
देवराजू गट्टू मधनं चाललोय आपण आता. देवराजू गट्टू शाखा. संध्याकाळी 4:30 4:45च्या सुमारास महामार्गावरती डाव्या बाजूला आम्हाला एक हॉटेल दिसलं आणि इथं चहा पिण्यासाठी आम्ही थांबलो.
झालं पिऊन? चला.
ज्याचं नियोजनच आता कोण नियोजनच घेत नाही.
कितना हो गया भैया, कितना हो गया?
काय
सुंदर चहा कॉफी प्यायली ना, सुंदर होता का चहा कॉफी?
सुंदर सुंदर दिसतोय का मी?
मग आवडलं का?
I am fine fine
I am fine. चहा कॉफी कशी होती? फाईन होती का?
fine fine.
बर, रात्री तक्रार चालणार नाही बरं का कोणती. आता गाडी वाटेत कुठेही थांबणार नाही असं सांगा.
Okay okay, come come you come.
मंडळी, नलमंगला वनक्षेत्रामध्ये आपला आता अधिकृत प्रवेश होतोय. इथं असलेला हा जो चेकपोस्ट आहे, हा जो टोल नाका आहे, इथून जो रस्ता सुरू होतोय तो श्रीशैल्यमपर्यंतचा आणि हे अंतर साधारण 45 किलोमीटरचं आहे. मंडळी, श्रीशैल्यमकडे येताना म्हणजे जर आपण हैदराबादच्या दिशेने येत असाल तेव्हा देखील असाच एक चेकपोस्ट आपल्याला लागतो. आज तिरुपतीच्या दिशेनं आपण येतोय तेव्हाही आपल्याला असा एक चेकपोस्ट लागलेला आहे. जाताना आहे ना आता ते साक्षी गणेश मंदिर लागतं पहिलं, म्हणजे इथली अशी ती पद्धत आहे की आधी
हैदराबादला जाताना का?
जाऊ ना, जाऊ ना,
नाही नाही इथनं आत जाताना आत्ता श्रीशैलममध्ये एंटर करायच्या आधी आहे ना साक्षी गणेश
जाऊ ना. साक्षी गणेश मंदिरला पण जाऊ.
असं म्हणतात की पहिलं गणपतीचं इथलं दर्शन घेतात आणि मग
आपल्याकडे शिकार निरनिराळे रूढी परंपरा हे आहेत, त्याच्यात काय.
तेव्हा ते कसलं बसलंय बघा.
हा, वाघगतच बसलंय ते. वाघ कसा बसतो तसं.
अयो, इथं खेळात.
तो तिथं खेळतोय बघ, ते बघ, ते खेळ हळूहळू.
शेजारचा नाही नाचत, एकटाच नाचतोय तो.
नको तुझ्या आयला मी बंद करतो.
हे मुख्य मंदिर आला.
नाही, आता खूप चेंज झाले असेल. त्यावेळी फक्त वरून आले की दिसायचा.
हे बघा, हा डावीकडनं आला, हैदराबादकडनं आला, आता इकडनं एकत्र जातो आपण.
हा, त्यावेळी एवढ्या पाट्या बिट्या काय नव्हते, एक अशी
काहीच
Maharaj photo.
पाटी होती. हा, एक फक्त आणि तिरुपती एवढंच लिहिलेलं होतं. आता लय पाट्यान फिट्यान कमान फिमान आले सफाई.
हे बघा, हे साक्षी गणपती मंदिर आहे. याच्या मागं पार्किंग आहे मोठं.
आता येताना घेऊ याचं दर्शन आपण.
उद्या सकाळ, हा तेच ना, उद्या सकाळ आत्ता नाही.
हा, आता नको, आता गर्दी बी लई आहे.
संध्याकाळचे 6:30 वाजले होते. आम्ही श्रीशैलममध्ये आता प्रवेश केला होता. मित्रांनो, असा होता आमचा आजचा 400 किलोमीटरचा प्रवास तिरुपती ते श्रीशैल्यमचा. उद्याच्या भागामध्ये मी आपल्याला श्रीशैल्यममधले जे महत्त्वाची स्थानं आहेत पाहण्यासारखी, जिथं आपण जायला हवंय, त्याची माहिती देणार आहे आणि ज्या हॉटेलमध्ये मी राहिलोय त्याची माहिती उद्याच्या भागात आपल्याला देत. Till then, stay connected, stay happy. Thank you.